ज्यावेळी आपल्या जवळची व्यक्ती आपले मन दुखवते त्यावेळी आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे सहन करणे किंवा बोलून टाकणे. पण दुर्भाग्य असे की आपण बऱ्याच वेळा या गोष्टी सहन करत असतो, कारण आपल्याला भीती असते की मी जर समोरच्याला काही बोललो किंवा बोलले तर आमचे नाते तुटणार नाही ना, आमचे संबंध तर बिघडणार नाही ना, समोरचा माझ्यावर रागावेल. <clears throat> त्यामुळे आपण शांतपणे गोष्टी सहन करत राहतो. आपल्याला वाटते की समोरच्याला एक दिवस तरी जाणीव होईल आणि तो बदलेल आणि तोही एक दिवस मला समजून घेईल, चांगले दिवस येतील. पण चांगले दिवस काही येत नाहीत आणि सारखे सहन करून करून आपला त्रास वाढत जातो आणि परिस्थिती चिघळत जाते. मित्रांनो, असे का होते याचे कारण म्हणजे ज्या वेळेस आपण गोष्टी सहन करत जातो तेव्हा आपण समोरच्याला एक संधीच देत असतो की तुम्ही असेच वागत जा, आम्ही सहन करत जातो. तुम्ही तुमचा वाईट वागणूक चालू ठेवा, आम्ही सहन करणे चालू ठेवतो. पण प्रत्येकाची सहन करण्याची एक क्षमता असते. कोणाची थोडी असते, कोणाची जास्त असते. पण एक दिवस ही सहनशक्ती जेव्हा संपते तेव्हा परिणाम विस्फोटक होतात. आपले जवळचे नाते आपण गमावून बसतो. समोरच्याची वागणूक सहन केल्यामुळे आपली मानसिक स्थिती बिघडते, आरोग्यावर परिणाम होतो. म्हणजे सांगायचे झाले तर सहन करणे हा पर्याय नाही. पण जेव्हा आपण सहन करण्याऐवजी समोरच्याला बोलून दाखवतो तेव्हा कामगाराला समजते आणि तो वेळेवर यायला सुरुवात करतो आणि तुमचे नुकसान होत नाही. समजा तुमच्या घरासमोर कोणी कचरा टाकला आणि तुम्ही ते सहन करत राहिला तर लोकांना तुम्ही संदेश पाठवता की तुमच्या घरासमोर कचरा टाकलेला चालतो आणि मग लोक तुमच्या घरासमोर कचरा टाकत जातात आणि तुम्ही सहन करत असल्यामुळे तुमच्या घरासमोर कचऱ्याचा ढीग होतो. त्यामुळे वेळीच जर तुम्ही त्यांना बोल बोलतात तर ही वेळ येणार नाही.
म्हणून जर तुम्हाला तुमचे मन दुखवण्यापासून वाचवायचे असेल तर ते गोष्टी सहन करण्यात नसून गोष्टी बोलून दाखवण्यात आहे. पण आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण गोष्टी सहन करत राहतो, कारण आपल्याला भीती असते की आपले संबंध बिघडणार तर नाही ना. पण त्यावरती सहन करणे हा पर्याय नसून बोलणे हा उपाय आहे. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या डॉक्टरचा गुण येत नाही तेव्हा आपण डॉक्टरला बोलून दाखवतो की गुण आला नाही आणि मग डॉक्टरसुद्धा लगेच त्याची ट्रीटमेंट बदलतो. पण जर आपण बोललो नाही तर डॉक्टर तीच ट्रीटमेंट चालू ठेवेल. त्यामुळे आपला आजार अजून वा आणि आपल्याला धोका देखील असतो. त्यामुळे गोष्टी बोलून दाखवण्यात शहाणपण आहे. म्हणून तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला कोणाच्या वागणुकीमुळे, शब्दांमुळे किंवा अन्य कोणत्याही गोष्टीमुळे त्रास होत असेल तर आपण ते सहन करायचे नाही, बोलून दाखवायचे. पण ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्याला बोल
बोलून दाखवता तेव्हा त्यासाठी एक मोठी अट लागू होते. ती म्हणजे आपल्याला आपले म्हणणे त्या समोरच्याच्या आत दडलेल्या माणसाला सांगायचे असते, ज्याला भावना माहीत आहेत. एखाद्याच्या आतमधला माणूस जर तुम्हाला जागा करायचा असेल तर त्याला एकच मार्ग आहे, तो म्हणजे प्रेम आणि आदर. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीला सांगायचे असेल तर तुम्हाला काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी तुम्ही त्याला प्रेमाने आणि आदराने सांगितले पाहिजे, कारण माणूस फक्त प्रेम आणि आदराची भाषा समजतो, काही अपवाद सोडला तर. जेव्हा तुम्ही तुमचा संदेश समोरच्याला प्रेमाने आणि आदराने सांगता तेव्हाच तुम्ही समोरच्याबरोबर जोडले जाता. तर व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.